नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Anil Kolekar Agro Expert या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण एक लाईव्ह प्रत्यक्षात बघणार आहोत, जेणेकरून बऱ्याच लोकांना असं वाटते की औषधात औषधं मिक्स केल्यावर औषधं कधी कधी फुटतात. हे पण तितकंच बरोबर आहे. पण मित्र हो, औषधात औषधं मिक्स केल्यावर तर फुटतातच, पण एखाद्या वेळेस काय होते, जे औषधाचं कॉम्बिनेशन जमते अशी औषधं आपल्याला फुटताना दिसतात. तर कशामुळं एखाद्या वेळेस असे पण होऊ शकते की पाण्याचा पीएच जर खराब असेल आणि त्या औषध पाण्यामध्ये, पाण्याच्या पीएच खराब असलेल्या पाण्यामध्ये जर आपण औषधं मिक्स करायचा प्रयत्न केला तर औषध 100% फुटते आणि त्याचंच प्रत्यक्षात आपण लाईव्ह बघणार आहोत. तर मित्र, हे आहे डिस्टिल वॉटर. डिस्टिल वॉटर घेतलेलं आहे आपण या याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, थोडे थोडे औषधं टाकणार आहोत एकदम नॉर्मल प्रमाणामध्ये. हे आहे इमामेक्टिन बेन्झोएट 5% EC मध्ये. तर याच्यातलं आपण थोडं याच्यात टाकून बघणार आहोत. तर जेवढं पाणी आपण घेतलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये आपण थोड्या प्रमाणात इमामेक्टिन बेन्झोएट टाकणार आहोत. तर हे मित्र हो, आपण इमामेक्टिन बेन्झोएट टाकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडं प्रमाण कमी जास्त होईल, पण मित्र हो, आपल्याला लक्षात येईल की इमामेक्टिन बेन्झोएट टाकल्यानंतर पाण्यामध्ये फक्त इमामेक्टिन बेन्झोएट डिझॉल्व्ह होते, पाण्याचा कलर कुठलाही चेंज होत नाही. क्रिस्टल कंपनीचं टिल्ट प्रोफेकोनाझोल 25% फॉर्म्युलेशनमध्ये आहे. तर हे पण आपण फक्त एक थेंब टाकणार आहोत, जेणेकरून पाणी खूप कमी घेतलेलं आहे आपण आणि त्याचं प्रमाण आपल्याला जास्त होऊ नये म्हणून. तर हे आहे टिल्ट. आणि शेतकरी बंधूंनो, आपण अजून एक याच्यामध्ये घटक टाकणार आहोत, जो म्हणजे 13-0-45 हे खत आहे, जे की आपण आता फवारणीसाठी देत असतो सगळ्या शेतकरी बंधूंना. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, याला झूम करून दाखवा. तर हे पूर्णपणे डिझॉल्व्ह झालेलं आहे इमामेक्टिन बेन्झोएट प्लस टिल्ट, आणि याच्यामध्येच आपण 13-0-45 टाकणार आहोत. हे बघा. तर शेतकरी बंधूंनो, हे बघा पाण्याचं एकदम प्युअर फॉर्म्युलेशन, म्हणजे जसं डिस्टिल वॉटर आपण या ठिकाणी वापरलेलं आहे आणि हे तीन प्रकारचे प्रोडक्ट आपण पूर्णपणे याच्यामध्ये मिक्सअप झालेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त याच्या विरुद्ध आपण काय करणार आहोत, ज्या ठिकाणी पाण्याचा पीएच खराब आहे त्या ठिकाणी पण आपण अशाच पद्धतीचं प्रात्यक्षिक करणार आहोत आणि आपण दाखवणार आहोत की त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक होतोय सेम औषधं टाकून. आपण आता ह्या विहिरीवरती एक आलेलो आहोत. तर याच्यामध्ये बघा पावसाचं पाणी आणि तसेच खूप दिवसाचं साचलेलं पण पाणी दिसतं या विहिरीमध्ये. तर बरेच शेतकरी काय करतात, साचलेलं पाणी जवळ आहे म्हणून लगेच फवारणीसाठी वगैरे वापरतात. तर हे जे साचलेलं पाणी आहे तर याच्यामध्ये काय होते, एक तर पाणी खराब होऊन जाते आणि तेच जर पाणी जर फवारणीसाठी जर आपण वापरलं तर याचे काय परिणाम होतात हे आपण थोडक्यात बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण आता जी विहीर बघितली तर त्या विहिरीमधलंच आपण पाणी या बॅरलमध्ये घेतलेलं आहे आणि हेच पाण्यामध्ये आपण जे आता औषधं कालवून बघितले तर हेच औषध आपण आता एकदा मिक्सअप करून बघणार आहोत. तर शेतकरी मेक्टिन आहे तर हे थोडक्यात टाकून बघूया आपण. एकदम एक थेंबच टाकायचा आहे. याच्यामध्येच आपण हे 13-0-45 खत पण टाकणार. शेतकरी बंधूंनो, हा जो पाणी दिसते तुम्हाला तर हे पूर्णपणे फुटलं होतं, औषध फुटलेलं होतं. आणि याच्यामध्ये काय आहे, आम्ही एक सायट्रिक ॲसिड ज्याच्यात असते तो म्हणजे एक लिंबू. शेतकरी बंधूंनो, हे बघा, लिंबू पिळल्यामुळं आपण जे औषध आपलं फुटलेलं होतं तर ते न्यूट्रल होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला फवारणीस योग्य अशा पद्धतीने औषध होत आहे. तर खारट थोडंफार जरी पाणी खारट असेल तर त्याच्यामध्ये एका पंपाला एक लिंबू अशा पद्धतीनं आपण मिक्स करू शकता, जेणेकरून आपल्याला फवारण्यास नुकसान होणार नाही. धन्यवाद.